जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांची सायबर सक्सेस पुणे, पल्ले टेक्नॉलॉजीज बंगलोर, किरण अकॅदमी पुणे व न्यू स्पाय क्यू स्पायडर्स कनेक्ट अशा विविध सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी पी माळगे यांनी दिली. निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंग विभागाचे एकोणपन्नास विद्यार्थी, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभागाचे पस्तीस विद्यार्थी, इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगचे चार विद्यार्थी, एम सी ए विभागाच्या दहा विद्यार्थ्यांचा समावेश आहे. ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम, व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम, कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमोठे व प्राचार्य डॉक्टर गोपाल मुलगुंड यांची निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. नोकरीसाठी विद्यार्थ्यांची निवड केलेल्या कंपन्या software development, cloud computing, web technology यामध्ये नामांकित आहेत. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर, प्रत्येक विभागाचे ट्रेनिंग प्लेसमेंट कोऑर्डिनेटर, प्राध्यापक, विभाग प्रमुख व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.